जसं प्रतापला पाडलं तसं तुम्ही लोकसभेला बबनरावला बी पाडलं होतं, मला माहिती आहे. आणि म्हणून मी बबनरावला म्हणलं, बबनराव, तुम्हाला नगर जिल्हा कधीच खासदार होऊ द्यायचा नाही. तुमचं जर खासदारकीचं स्वप्न असेल तर चला बीड जिल्ह्यात, आम्ही तुम्हाला खासदार करतो. आणि बघा, एक खासदार झाला तर काय फरक पडतो, काय मिळतं, ह्याचं एक जिथं जागतं उदाहरण जर तुम्हाला पाहिजे असेल तर बबनराव ढाकणेंनी मंडल आयोगाची जेव्हा अंमलबजावणी झाली, ओबीसीला राखीव जागा देण्याची तरतूद जेव्हा झाली, तेव्हा आमच्या जिल्ह्याचे खासदार बबनराव ढाकणे हे हात वर करायला होते. माझा पाठिंबा आहे. ही खासदारामध्ये ताकद आहे, लक्षात ठेवा. ही आमदारामध्ये ताकद आहे. राजदंड यांनी सांगितलं ऋषिकेशनी, बबनरावनी महाराष्ट्राच्या विधानसभेत राजदंड पळवला होता. राजदंड पळवणं हा गुन्हा आहे. ते 7 दिवस जेलमध्ये होते, तुम्हाला माहित नसेल कदाचित. 7 दिवस त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं राजदंड पळवल्यामुळं. ते एक दंड असतो असा दंडुक्यासारखा आणि त्याला असं गोल असा असतो. तर तो राजदंड पळवल्यामुळं बबनरावला 7 दिवस जेलमध्ये टाकलं होतं. त्यांनी 7 दिवसाची शिक्षा भोगली होती. ते काय मागणी होती त्यांची त्यावेळेस बी, आम्हाला ओबीसी घ्या, आमच्या जातीचा समावेश ओबीसी मध्ये करा. म्हणजे एक ताकद, राजकीय सत्ता मिळाली तर काय होऊ शकतं ह्याचं एक उदाहरण म्हणून मी बबनरावचं उदाहरण तुम्हाला सांगितलं. सत्ता आली 7 ऑगस्ट 1990, भारताच्या नव्हे आमच्या ओबीसीच्या जीवनातील, आमच्या भटक्यांच्या जीवनातील सुवर्ण दिवस होता, सुवर्ण दिवस. कारण 7 ऑगस्टला VP Singh आणि शरद यादवनी लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव, बबनराव ढाकणे, जनेश्वर मिश्र हे माणसं तेव्हा तिथं खासदार होते. या सगळ्यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याची घोषणा केली. खरं बोलू का खोटं बोलू ते सांगा आता. माझा राग येत असेल कोणाला तर मी आत्ताच थांबते, माझं काही म्हणणं नाही. पण आमचं सरकार जे जनता दलाचं सरकार होतं अरुण भाऊ, त्या सरकारला पूर्ण समर्थन नव्हतं, मेजॉरिटी नव्हती. 272 जी पाहिजे होती संख्या, ते 140च निवडून आलते लोकसभेला. म्हणून भारतीय जनता पक्षानं बाहेरून पाठिंबा दिला होता आम्हाला. जेव्हा मंडल आयोग लावला VP सिंगानं, तेव्हा अटल बिहारी वाजपेयीच्या लोकांनी आणि भारतीय जनता पक्षानं आमच्या सरकारचा पाठिंबा 11व्या महिन्यात काढून घेतला आणि हे सरकार पाडलं. तुमच्या माहित का? फक्त ओबीसीला आरक्षण दिलं म्हणून. तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्हाला माहित असलं पाहिजे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. इतिहास बी लय चुकीचं सांगायला लागलेत लोक. कुणी म्हणतंय यांनी आरक्षण दिलं, कुणी म्हणतंय त्यांना आरक्षण दिलंय व्हीपी सिंगानं, आरक्षण दिलंय शरद यादवनं, आरक्षण दिलंय बबनराव ढाकणेनं, आरक्षण दिलंय जनता दलाच्या सरकारनं. त्याच्यासाठी अशी गुबगुबीत मऊ इतकी सुंदर खुर्ची त्यांना सोडावी लागली. सत्ता गेली, पण व्हीपी सिंग म्हणाला एकदा सत्ता गेली तर गेली, पण मी हे प्रश्न धसाच लावणार आणि आपल्याला त्यामुळं आरक्षण मिळालं होतं. आता बघा, निवडणूक लागली त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी, 4-5 महिन्यांनी, 4-5 महिन्यांनी जेव्हा निवडणूक लागली, मध्यावधी निवडणुका झाल्या ना, सरकार पडलं, मध्यावधी निवडणूक लागली. मध्यावधी निवडणुकीमध्ये जेव्हा व्हीपी सिंगाने आपले माणसं उभे केले तेव्हा व्हीपी सिंगाला असं वाटलं होतं की आता माझं सरकार पुन्हा येईल, कारण मी ओबीसी साठी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली आहे. आणि मग किती ओबीसी किती होता? एकूण लोकसंख्येच्या 52%. बघा, म्हणजे 50% पेक्षा जास्त संख्या, 52% लोकसंख्येचा हा समाज, त्या समाजाने व्हीपी सिंगाला पाडून टाकलं. तुमच्या माहितीसाठी, इतके बेउपकारी अवलादीत आपल्या. तेव्हा व्हीपी सिंग सरकार पडल्यानंतर असं म्हणले होते, गेल्यानंतर दुसऱ्यांदा म्हणजे 91ला जी निवडणूक झाली त्याच्यात त्यांचं सरकार आलं नाही, त्याच्यामध्ये पुन्हा काँग्रेसची सत्ता आली देशामध्ये, दिल्लीमध्ये. जेव्हा सत्ता आली.